अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
हा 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 हा, चल जीव तू व्हायचा आता व्हायचं. हा रानू,
बाई मी लाडाची ग लाडाची, लई रे लाडाची, बाई मी लाडाची ग लाडाची, लई रे लाडाची.
ए राणे, आला का झोपली का काय ला काही? राणे, ए राणे,
काय झालं कालवा करायला?
आला काही काय भानगड आहे?
काय भानगड आहे?
आता ही कसली भानगड आहे? काय आहे?
वन पीस म्हणते त्याला.
अरे आपल्याला पटतंय का सांग तुझ्या मनाने?
मला पटतंय.
तुला पटून काय करायचंय? आम्हाला गावात गेल्यावर काय माणसं म्हणतील?
ऐका, मी आणि ही दीदी आम्ही रील्स बनवतोय अशा मोबाईल मध्ये तिथं.
हा, असे बनवते ही असलं म्हणल्यावर काय त्या पोरीवर संस्कार व्हायच्यात सांग बरं त्या लेकरावर.
बरं रील्स बनवतोय आम्ही, त्यात काय वाईट आहे?
पण असली कसली रील्स बनवती आज? हा?
रील्स आहे ना, गाणं लावायचं आणि त्याच्यावर डान्स करायचा असतो. असं
असा असा डान्स करायचा का त्याच्यावर?
असं असं.
काय वाईट तरी वाटतंय का तुझ्या मनाला, जनाला नाही मनाला तरी? हो
का?
हे बघ, मी त्या संजयला आला का नाही त्याला म्हणे एक तुझी बायको जेवाय वाराना कुशाल ही करते, काय काय म्हणते त्याला, रील्स का काय म्हणतात?
रील्स.
अगं आमच्या काळात नव्हतं बाबा हे असलं रील्स आणि फिल्स. हे बघ तुला मी सांगतोय, तुला साडी नेसावं लागेल.
आवाज कमी करायचा. मी रील्स बनवणार.
आवाज कमी नाही होणार, ही तू बदलत नाही तोपर्यंत.
मी रील्स बनवणार.
मी एका धडकात जीव सोडून देईन बघ, तुला सांगतोय मी आधी.
दिला तरी चालेल, पण मी रील्स बनवणं सोडणार नाही.
हे आठ पोरे, मी काय सांगतोय तुझ्या डोक्यात घेवाय.
संजयला नाही, संजयलाच नाही, संजयच्या बापाला सांगते. तुम्ही तुमच्या बापाला सांगितले तरी मी रील्स सोडत नाही.
मग संजयचा बाप मी आहे ना, तर कोण आहे ग?
मग मी तेच सांगते की तुम्ही तुमच्या बापाला सांगितलं तरी मी गप्प बसणार नाही.
हे तुझं संस्कार त्या पोरीवर पडतील, हे डोक्यात राहू दे. कर तुला कसं करायचं तसं.
स्वयंपाक बनवला नाही, जेवाय मिळणार नाही गावात, तिकडे मागून खा.
कर तुला कसं करायचं तसं कर.
चल बनवू आपले रील्स.
आबा
बोला की.
तुम्ही घरी नसता का हो?
घरीच असतो की मी.
घरी असता?
हा मग
मग घरी असता मग तुम्हाला कसं काय काय माहित नाही?
काय माहिती?
अहो, लय मोठा मॅटर झाला राव.
काय झालाय?
अहो बघा राव, तुम्ही राव जरा लक्ष द्या जरा घरी.
घरीच लक्ष देतो मी, बाहेर घरी कुठे जातच नाही मी.
अहो तुम्ही घरी लक्ष दिलं असतं ना तर एवढा मोठा मॅटर झालाच नसता.
हा, कशाचा?
तुमच्या घरातला.
कशाचा माझ्या घरातला मॅटर?
काय राव, कसलं मोठं कांड झालंय.
काय?
अहो, तुमची बायको गेली पळून.
तुला काय वाटतंय का? कोणाची बायको गेली पळून? कोणाची बायको गेली पळून?
ऐक ना, ऐक ना आबा, मारायचं नाही बरं का.
हे सभा तर राहायचं.
संजय बाबासारखा वाईट माणूस कोण नाही.
हा, हे सभा तर राहा.
तुम्हाला माहित नाही काय, गावात सगळे बोंब बोंब झाले ते.
हा,
हा, मारून काय लपत काय असलं? हा,
आला का मी घरनं कुठं जातच नाही.
अहो तुमच्या दाढीला घाण लावली राव, घाण. शी.
बाबा मी एवढं बोलतोय का काय तू? हा,
बर का, अहो अख्ख्या गावात बोबाटा झाला, तुमची बायको पळून गेली.
कशाचा? अरे माझी बायको पळून नाही गेली, गाड्याची बायको पळून गेली, माझी नाही. मी मस्त खंबरीट आहे.
हा, गड्याची बायको आहे ना काय?
हा, आणि काय बी कसं उठवतोय माझं?
अरे ते मी ऐकलं म्हणून म्हणलं राव, मला काय माहिती.
अरे गावातला नका चांगला मला लागते दिन, तू माझ्या आबरू घालवतो का काय?
अरे मग तसंच झालं असेल काय.
हा, जरा डोक्यात ठेव की सरळ जरा. हा, मेंदू जरा बघून चालवायचा की व्यवस्थित.
अरे आयला काय, मी मला जरा वेगळं सांगितलं राव एक जणाने.
कोण रे एक जण आहे ती, त्याला माझं नाव सांग.
आता माझ्या लक्षात नाही बरं का आबा, पण जरा मला तसंच ऐकाय आलं.
हा, नाही नाही, तुला बरोबर ऐकाय येणार, असलंच ऐकाय येणार, चांगलं नाही तुझ्या डोक्यात बसणार.
नाही, बायका सांभाळाय पाहिजे आबा,
हा, चांगली सांभाळ तुम्ही.
बेकार आहे.
ए, घरातनं बाहेर निघू देत नाही मी.
अहो गड्यावर बायको पळून जाते म्हणले म्हणे, मला अवघड आहे.
गड्याची गेली, गड्याची, गड्याची, गड्याची गेली म्हणून सांगतोय, माझी नाही. गड्याची गेली, गड्याची गेली, माझी नाही म्हणत.
अवघड झालं बरं का, गडीची गेली होय.
हा हा,
मारायचं नाही आबा, परत परत मारायचं नाही.
मग माझं पुन्हा नाव घ्यायचं नाही.
नाही
हा, माझं नाव घालवतो का काय?
बरं मग जाऊ काय?
हा, जा जा, लय शहाणा आहेस.
मग ते गावात बोबाटा झालाय त्याचं करा की.
ए बघ बघ, तू तुझं बघ आधी, तुझं सांभाळ आधी. पिऊन हिंडतोय कुठे बी.
माझा मी खंबीर आहे.
ए खंबीर असलं तर असं हिंडलं असतंच का पेत? हा, सगळ्या अंगावर सांडली बघ.
बर सांभाळा बरं का मी.
हा, ए सांभाळ तू, सांभाळ तू, तुझी सांभाळ, तुझी सांभाळ बघ.
सांभाळा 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 बरं का आबा.
चल सांभाळ. हा, चल चल बघ, चल चल.
गावात चर्चा होती,
ए यार, होदी माझी झाले तर, पण तुझी सांभाळ आधी.
त्याला जरा थोडा आळा बांधा घाला, नका सांगू.
ए निघ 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 निघ, चांग शहाणा आहे, चल.
हा.
भाऊजी छान रील्स आले पाहिजे ना, करा चालू.
अहो एकच नंबर काढतो. काय केलंय वहिनी? जोरात जोरात थोडं आणि अंगा अंग हलवा की. नागिन नागिन नागिन. अरे वा, ए एकच नंबर. अरे वा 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 वा.
काय काय चाललंय?
रील्स काढतो या.
रील्स काढतोय?
हा.
भाऊजी काढा.
अरे बरे, माझीच बायको गावली तुला रील्स काढायला. हा,
नाही नाही, वहिनी म्हणली काढ म्हणून मी काढतो या.
होय का?
हा.
वहिनी उद्या काय म्हणाल तू तेच करणार का?
तसं कसं करीन मी?
हा, मग मग कसं काय, कसं करशील? अरे शिरप्या, हे
हे
तुम्हाला येतं का उभा राहायला मोबाईल धरून? माझी रील्स कोण काढणार? भाऊजी काढतात.
हे असलं काय नाटक केलंय?
धरा तुमचा वहिनी मोबाईल.
हा, काय ग, तुला लाज वाटते का लाज?
हा, रील्स काढ ना आता बसा. भाऊला बी अक्कल नाही गड्या. हे
काय डोळ्याचं काय ऑपरेशन केलं का तुझ्या?
स्टाईल आहे स्टाईल.
स्टाईल आहे का? अरे जीवाला लाज थोडी, जीवाला लाज की.
का?
हा, अरे असं मग आपल्याला गावात काय म्हणतात लोक? हा,
हे बघा, तुमच्या गावाशी मला घेणे देणे नाही, माझं लाईफ मी जगणार. आणि रील्स काढलं, गॉगल घातला, वन पीस घातला, ड्रेस घातला, ह्यात काय बिघडलं?
अरे हे तुला असलं नाच गाणं करायचंय ना, ते एखाद्या तमाशात जाऊन नाच की, तुला चार पैसे मिळतील, चार पैसे.
हे असले विचार आहेत ना म्हणूनच जग महाग आहे, कळलं का? आणि मला बी महागा ठेवा रील्स आणि तमाशा. अहो तमाशात काम केलं काय, रील्स वर केलं काय, एकच आहे, पण पैसे कुठं पण मिळतात, कळलं?
होय का?
आणि मला पैसेच नाही, माझ्या आनंदासाठी मी रील्स काढत.
होय, तुझे विचार नाही राव मोठे आहे तुझे विचार.
मग माझे मोठे मोठे विचार आहेत.
हा, तर तुला म्हणजे मोठी हिरोईन बनायचे.
हो, हिरोईन बनायचं,
काय म्हणते दीपिका पादुकोण? काय मालिनी, काय व्हायचं तुला?
दारुड्याची हिरोईन तेवढंच राहिले आता नशिबी.
होय का? वा, एक काम करायचं, तुला मस्तपैकी हिरोईन बनवतो. चल चल, नाही घरात चल.
चला.
यायला हिरोईन होती. हॅलो घरात.
आपा लय घाम आला या.
आता काय तुला सांगायचंय का तू किया नको झालंय का, नुसता हितच घाम नाही, सगळ्या अंगाला घामच सुटतोय का.
म्हणजे काय त्याचा अर्थ नेमका?
अरे नेमका अर्थ असा झालाय की रानातनं मी घरी गेलोय, आता म्हणलं जेवाव, तर सून नुसती नाचतच बाहेर आली का. काय तुला सांगायचंय का?
तुमच्या सुनाला पटलं पाहिजे आप्पा.
अरे काय तिला पटतंय तिची, तिला काय तुला आता अरे सांगाव का नाही असं झालंय मला तर.
आता तुमची सून काय मोबाईल वर रील्स काढते, नाचते का?
अरे अरे नाचती बी गाणी बी म्हणती, असं धरती ती खोकडं त्या मोबाईलचं, आणि कुशालच का ताल धरती का.
अहो आता तुम्हाला दोन नातवंड आहेत, तिला पटलं पाहिजे.
हा अरे अरे हो बाबा लगा.
आपा का वैतागला एवढं?
अरे काय तुला सांगाय शिरपाला का, अरे त्या माझ्या सुननीला का नको केलेला का,
हा,
तीच गारानं सांगतात.
पण मी आता चालू की रील्स काढून वहिनी सगळं.
मग तू रील काढाय होतास का?
मग काय,
म्हणजे बघा,
आला का तुला तरी लाज वाटाय पाहिजे का लोकांच्या.
पण वहिनीने दिलता ना मोबाईल माझ्यापाशी.
कशाला तो काढत बसलायच,
वहिनी म्हणली काढ म्हणून मी रील्स काढत होतो.
लय शहाणा आहेस का तू?
एक तर ते आप्पा वैतागल्यातून तू आगीत तेल ओततो का?
अजिबात तसलं काय करत जाऊ नको बघ, तुला सांगतोय मी. चल वालतो इथनं माझ्या मोर दुखावल्या.
तुमचं जावं भलं करायला तर लोक म्हणतात आमचंच बरं आहे ते.
अरे दुखावल्या खपल्या मरायला आलाच वैर.
आप्पा आप्पा बसा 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 बसा.
हो दुखावल्या खपल्या वरतोच का?
बर तुला आता सांगतोय बघ.
नका लय वैतागू आप्पा.
आर खवाय तो कोण आता काय करू लका, कुशालच म्हणतोय मी आताच रील काढून आलोय.
म्हणजे आगीत तेल ओततोय ते उलट सांगा येतोय.
मग काय होतोय तर? आगीत तेल नाही होत तर काय करतोय रे? एक तर लका सकाळ धरणं जेवलो नाही, तुकडा नाही खाल्ला, भुका लागल्यात, जेवाय जावं म्हणलं, कुशालच नाचती आणि म्हणतोय मी आताच रील्स काढून आलोय.
मग चला माझ्या घरी जेवाय.
लाज वाटाय पाहिजे का? हा,
अहो ती म्हणतात रील्स वाटतं फेसबुक ह्याला ही पाठवत्यात,
आणि काय आपला फायदा आहे त्यात?
पैसे मिळतात वाटतं.
आर माझा लोक आहे की कमवायला, कशाला ते आपल्याला ते रील्सन फिल्सन काढत बसायचे. हो
एक तर आपण गावठी माणसं, त्या रील्सचा काय अर्थ बी आपल्याला कळाना आणि हे व्हायना.
बघ आता मी घरी जातो आणि मग बघ तू काय असेल ती.
बरं आपा, मला बी बैलांना वैरण टाकायची आणि गुरांचं बी काम आहे, जाऊ का?
बर बर जा तू.
चला तुम्ही व्हा की.
बर मी जातो बाबा, आधी जाऊ दे, मला बी काम आहे मरणाचं.
ए राधे, ए चकला आण ग, आले का? ए ते बाटली दे माझे.
थांबा, मला रील्स काढायची.
तुला अरे तुला चकना आणायला सांगितलं, बाटली घे माझे, कुठे घेऊन फिरते बघू. अगं बाटली बाटली दे ना माझी.
अहो मी रील्स काढते, थांबा जरा.
अगं रील्स काय काढते, बाटली बघू. तुझ्या आईला तुझ्या, ए बाटली देते कशी बघू बाटली. सोड.
रील काढूस तर पण दम नाही वे.
तुला अक्कल बिक्कल आहे का?
का?
हा दारू घेऊन पिते काय दारू माझी? हा सांग, रील्स काढते, लय नाटकं करते काय?
ओ पिले नाही मी दारू, रील्स काढत होते. पिले पिले
हा
रील्स काढते, त्यात काय नाटक?
रील्स बिल्स काय काढायचं नाही, काय नाही.
का?
चाललं काढा तू. तुला कोणी सांगितलं का रील्स काढायला?
चला आपण काढू रील्स दोघं दोघं काढू की.
रील्स बिल्स काय नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, रील्स काढायचीच नाही.
मी काढणार रील्स, मला आवड आहे, मी काढणार.
मग मार खात चाल.
मार खाल्ला तरी मी रील्स काढणार.
हा हो कशी काढते ते
बघू बघा. मला द्या बाटली, बाटली द्या थोडी, बाटली द्या ना थोडीशी काढते.
एका झपाट्यात.
हा
ए बघू
उभं राहायला येतंय का? उभा राहता येतंय का?
बघू बाटली, बाटली बघू. हा बस झालं, चल.
काय हावऱ्यावानी करतय दारूला, कधी ना मिळल्यासारखं.
ए चला काढा तू, रील्स काढ.
जणू काय मी पिते ती दारू. फक्त रील्स काढूस तर अशी ऍक्शनला बॉटल घ्यायची होती मला.
काय नाही काय नाही, चला चला करत चल.
चला काही चला का, मला रील्स काढायची इथं जरा वातावरण छान झाले.
मी तुला एकदा सांगतोय, माझ्या लय डोक्यात जाऊ नको तू. काय तुला सांगितलेलं कळतं का?
तुम्ही पण ऐकून घ्यायचं आता, नीट सांगते.
काय
मला रील्स काढायच्यात.
काय करते रील्स काढून?
मग तुम्ही धरा मोबाईल, मी रील्स काढते. हा असं छान छान.
हे तसलं आपल्याला जमत नाही.
यार काय चाललंय तुमचं?
डान्स.
काय
कसला डान्स?
रील्स काढते मी.
रील्स काढायचं हे टायमिंग आहे का तुमचं?
आमच्या दोघांची काढा धरा.
काय झालंय? काय झालं?
काय चाललंय म्हणजे?
तुम्ही का काय आला इकडं?
मी हेला कामाला सांगायला राणीला उद्या माझी मका काढायची आहे.
का मग जा की काढू जा मका.
ए, येणार का नाही उद्या तू? का ते शांतीला सांगू मी खालच्या आळीच्या?
मी मकात आली ना रील्स
ए
हा
काढायला, मका काढताना तरी मी रील्स काढणार.
ऐक ना,
तू येणार का नक्की सांग मला.
ए म्हाताऱ्या, इकडं बघ माझ्याकडं.
ए आज सरळ उभा राहतो,
अरे तुला ऐक ना, तुला मका,
मी तिला सांगतोय कामाला सांगायला आलो, तू शांत उभा राहा.
तुला मका काढायची ना? मका, मका काढायची ना?
हा हा काढायची आहे की.
हा, मग जा काय मका काढायला.
ए तू येणार आहे का नाही? नाही ना, मग शांतीला सांगतो मी. हा लगा तुमची काय नाटकं लगा चाललंय ते लगा.
अहो मला रील्स काढ.
आता वय तर आहे का काय तुमचे नाटकं करायचे?
जा.
हे असले कुठं असते बावळा टकत हे हे बरोबर नाही बाबा.
ए, हा? चला. ए मस्त एकदम. चल झालं.
चला की तुम्ही पण. हा हा, पिले पिले, डोक्यावर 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 डोक्यावर, हा कमरावर हात, कमरावर हात, ऍक्शन.
हा
हा पिले पिले, बस अडस.
बस बस, चल चल का, चल का, डान्स झाला, चल.
नको नको झालंय रे बाबा, त्या सुनानी असं केलंय, मला राहावं का नाही असं केलंय. पण एक आहे मात्र, त्या सुनाला मी इंगा दाखवणारच. आणि होय रे, तू कुठं चाललायस?
घरी.
का रे?
तुम्ही चाललेला म्हणून मी बी चाललेलो.
घरी होय. तू कुणाचा रे तू?
प्रशांत सोनवणे.
आला का मोठ्याने बोल की, मला ऐका येतं का? म्हातारा माणूस मेला का?
प्रशांत सोनवणे.
असं होय. बरं तू आता एक काम कर, एका साईडनी जा, वाहन येत्यात बर का, जा बाबा घरी जा, जा आपलं इकडं तिकडं हिंडू नको बर का. आता त्या सुनाला सांग तू काय सांगायची, घरी जा तू. लका साधं मला जेवाय सुद्धा वाडा नाही लका. हा असली कुठं पोरगी असती वय लका. पण आता एक काम कर, तू घरी गेलो फोन घेतो, लेकाचा फोन घेतो ना तर कोणाचा तरी घेतो, तिच्या बापाला बोलावतो आणि मग तिला सांगतो. लय रे झालंय, डोक्यावरनं पाणी गेलं देवा, नको नको झालंय. आला का? ए पोरे, ए आला का? काय तुझी नाटकं चालल्यात का? अरे मोहर बघ, मोहर बघ. अगे हे काय केलंय तो? ही बारदाना घातलाय, थोबाड करतीस काय, लाले लाल करून टाकलंयस. तुझी तुला तरी पटतंय का सांग बरं?
ए संजय, संजय फोन दे रे वाईच, तिच्या बापाला बोलवून घे तू.
आपा
आला का तू? फोन दिला का संजय?
झोपलाय की आपा मला.
संजय अरे तू फोन दिला का?
हा
हे की पोरगीला का मला भुकून मरायला लागलो का मी का संजय?
हा फोन.
बघू आणि इकडं आण.
माझ्या बापाला काय फोन लावायची कारण आहे?
मग तुला ही पटतय का तुझी तुला तरी?
काय केलं मी
ही बरं दिसतंय का?
आता? मी काय केलं?
आला का ही काय घातलंय असला बारदाना तो घातला का? का आमची इज्जत घालवायला लागली?
अहो ह्याला ड्रेस म्हणतात. आता मी रील्स बनवते घरातली घरात, त्याच्यात काय?
मग त्याच्यामुळे तर उपाशी मारायला लागलो ना मी. मला तुकडा मिळतोय का टायमिंगला?
हो करायची, करते करते जेवायला.
हो. ए संजय आला का? ही बघला का?
संजय आहे का शुद्धीवर?
हा काय आता ही तू तर मला भाकर बी द्यायनाच, जेवायला वाढानाच. आला का संजय? उठला का संजय? नको का येड्यागत करू का संजय? ए संजय अरे तुझ्या मोर आणून घ्यायची पाळी झाली.
काय काय
अरे काय का तुला सांगावला का ह्या पुरीने नको केलं का घरात मला राहो का नाही असलं केलंय.
ओ आप्पा एवढा का कालवा करतो?
अरे ही बघ मला जेवायचं का संजय.
अहो तुमच्या कालव्याने माझी दारू उतारली सगळे.
आता कमाल झाली गाड्या तुझी. दारू उतरलं तरी लय पियर आहे काय तुला दारू? बरे
ए
आओ हा काय बोल बोल.
ऐक ना राणे, आप्पाला घरात न्या जा जेवायला.
बोला की. हो हो,
अग मला जेवाय तरी वाढ, तुला वाईट लाज वाटून ती तुझ्या जीवाला वाईट.
सकाळी पण त्यांना मी बनवलं नव्हतं.
हो आणि तू असा दारू पिऊन पड.
ऐक, तुम्ही जेवण करा जावा.
अरे मग वाढलं पाहिजे का नाही का घेऊ हाताने माझा मी.
हा मोबाईल राहू द्या माझ्याजवळ.
हो सारखं तरी काय कुठवरती तोंड तरी आहे का तुझं नीटनीटक?
दारू उतरवली सगळे माझे.
का?
अगं तुझ्या तोंडाला काय लावलंय वांघान का काय ते बघ.
बर का आप्पा?
अहो ह्याला लिपस्टिक म्हणतात.
हा मी जीवतो बाबा आता.
राणे तू काय कर, आप्पाला मस्तपैकी जेवाय वाढ.
हा
आप्पा
संजय दारू पिऊ नको संजय.
अहो दारू सगळी दारू दारू उतरवली तुम्ही माझी.
मग आता पी,
ते त्यांना जेव
तू मला जेवाय वाट.
हो
ते काठी बाजूला, काठी बाजूला.
तुला लय काठीचा बेबी वाटतंय रे.
अहो काठी आता माझ्या डोळ्यात घुसली असते.
नाही घुसू देत.
आपा हे धराव जरा 2 मिनिट धरा.
ते
हे बघ तुला मी एका लातातच मारीन बघ. माझ्या जवळ देतेच व्हायचे मारत असले.
अहो मेकअपचं सामान आहे माझं.
तुझा मेकअपचं सामान ठेव आमच्या डोक्यावर.
ए ते खाली ठेव,
आला का ह्या पोरीचं ज्ञान बिन जात आहे का?
हा करते करते, सकाळी पण नव्हतं जेवायला केलं, आता करते.
चला जेवाय वाढ आपा.
अरे हे तुझ्या ह्या वागण्यामुळे माझ्या डोक्यावर मिऱ्या वाटल्या तिनं.
तुला आहे का माहित?
अहो, किती वरात चाल राव, अख्खी दारू ना दारू उतारली.
मग आता काय करणार आहे तू मला सांग.
आता मी तुम्ही जेवा, मी लगेच आलो गावात जाऊन.
हा. हा, ये गावात जाऊन. ए पोरे, चल वाढ मला जेवायला.
जा.
दारू प्यायला गेलं.
आणि दारू बिरू पिऊन येऊ नकोस.
अहो लगेच आलो गावात नाही, तुम्ही एक घास खासतो.
ये लवकर लवकर तू.
अरे
ए पोरे, चल मला जेवायला वाढ.
जावा तुम्ही.
हा, ये लवकर लवकर तू.
ओके, जावा.
जा. काय तू आता नको केलं ना का? आणि निक्की काठी तरी निक्की काठी सुद्धा निघाला का? सारखी गुत्ती काठी कशी. आगा, गा, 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 गा.